देशातील नेत्यांची हेरगिरी करून चीन थांबलेला नाही. ही हेरगिरी ज्यांची केली जाते त्या नेत्यांची यादी बघितली तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. पण यात राष्ट्रपतींपासून पंतप्रधानांपासून जवळपास सर्वच केंद्रीय मंत्र्यांचा समावेश आहे. नेत्यांच्या सोबतच त्यांच्या परिवारातल्या सदस्यांची सुद्धा ही चीनची एक टेक्नॉलॉजीतली हायटेक असलेली संस्था हेरगिरीच्या माध्यमातून त्यांची माहिती जमा करत आहे. चीन किती खालच्या पातळीवर गेलाय हेच यातून सिद्ध होत आहे.
भारत चीन सीमारेषेवरती लडाखमध्ये भारतीय सैन्यानं चीन्यांची डाळ शिजू दिली नाही, त्यामुळे लडाखमध्ये घुसखोरी करण्याचा चीनचा प्रयत्न फसला. यासोबतच भारतानं फ्रान्स, रशिया आणि जपान सोबत करार केल्यामुळे चीनची दुहेरी कोंडी झाली आहे. आता चीन्यांनी एक नवा डाव टाकलाय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह दहा हजार जणांची हेरगिरी केल्याचं उघड झालंय.
भारत आणि चीनमध्ये मागील काही दिवसांपासून लडाखमध्ये सीमेवर प्रचंड तणाव निर्माण झालाय. मात्र चीननं भारतासोबत कपट नीतीचा वापर सुरू केलाय, कारण चीननं भारतातील जवळपास दहा हजार व्यक्ती आणि संघटनांची हेरगिरी सुरू केली आहे. चीनच्या या हेरगिरीमध्ये त्यांची Zhenhua data information technology company limited या कंपनीनं मदत केली आहे. चीनच्या हेरगिरीच्या या यादीत भारताचे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसोबत देशातील अनेक दिग्गजांचा समावेश आहे. एक नजर टाकूया चीननं आतापर्यंत कुणाची हेरगिरी केली आहे. चीन हेरगिरी. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची चीननं हेरगिरी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, अर्थमंत्री निर्मला सीतारमण, केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांची चीननं हेरगिरी केल्याचं समोर आलंय.
चीनने भारतातल्या महत्त्वाच्या नेत्यांचीच हेरगिरी केली नाहीये, तर प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांची देखील हेरगिरी केली आहे. आणि यात अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे चीन सरकारशी संबंधित असलेल्या झेनुआ कंपनीनेच ही हेरगिरी करण्याची कामगिरी पार पाडली आहे. ही कंपनी बिग डेटाचा वापर करून hybrid warfare साठी चीनच्या व्यापक प्रकल्पांसाठी देखील काम करत आहे. भारतातील व्यापार, उद्योग, तंत्रज्ञान, त्याचबरोबर अनेक नागरी चळवळीतील नेते असतील किंवा त्यांच्या संस्था असतील, यावरती देखील लक्ष ठेवून आहे.
केंद्रातील या दिग्गज नेत्यांची हेरगिरी करून चीन एवढ्यावरच थांबला नाही, तर देशभरातील अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचीही चीननं हेरगिरी केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत, पंजाबचे मुख्यमंत्री अमरिंदर सिंह, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक. एवढंच नाही तर चीनची नजर न्यायपालिकेवर आहे. मुख्य न्यायाधीश एस ए बोबडे यांचे सहकारी न्यायाधीश यांचीही चीननं हेरगिरी केली आहे. चीनची नजर न्यायाधीशांकडे. सरन्यायाधीश शरद बोबडे, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक जी सी मुर्मू, नीती आयोगाचे सीईओ अमिताभ कांत. भारतातील या महत्त्वाच्या पदांवरील व्यक्तींसोबत चीननं देशभरातील काही माजी मुख्यमंत्र्यांवरही नजर ठेवली आहे. यामध्ये छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री रमन सिंह, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री सिद्धरमय्या, तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम करुणानिधी, बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव. चीननं भारतातील सत्ताधारीच नव्हे तर देशातील महत्त्वाच्या अशा गांधी परिवारातील व्यक्तींचीही चीननं हेरगिरी केली आहे. यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी. राजकीय क्षेत्र आणि न्यायपालिकांवरील महत्त्वाच्या व्यक्तींच्या हेरगिरीसोबत लष्कर प्रमुख आणि महत्त्वाच्या अधिकाऱ्यांबाबतही चीननं डेटा जमा केलाय. Bipin Rawat, Chief of Defence Staff, R K S हवाई दल प्रमुख, एम एम नरवणे लष्कर प्रमुख, करमबीर सिंग नौदल प्रमुख. तर चीनच्या नजरेतून देशातील बडे उद्योगपतीही सुटले नाहीयेत. भारतातील मोठ्या आणि प्रमुख उद्योगपतींचीही चीननं हेरगिरी केली आहे. चीनकडून उद्योगपतींची हेरगिरी: रतन टाटा, गौतम अदानी, अजय त्रेहन. चीन झेनुआ डेटा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ही कंपनी या माहितीचा डेटाबेस तयार करतीये. ज्या व्यक्तींची हेरगिरी केली जातीये त्या व्यक्तींबद्दल लोकांमध्ये काय भावना आहेत, कल कसा आहे, त्यांच्या पोस्टवर कोणत्या कमेंट्स येतात, लाईक्स आणि शेअर किती होतात याचं विश्लेषण केलं जात आहे. आणि अशा प्रकारची हेरगिरी करण्याचा उद्देश घातक असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे चीनसारख्या कपटी शेजारी देशाला लवकरात लवकर ताळ्यावर आणणं गरजेचं आहे.
काही ना काही सतत कुरापत करून चीन काही गप्प बसण्याचं नाव घेत नाहीये. मात्र राफेल आणि रशियाकडून मिळालेल्या नवीन रायफली यामुळं भारतीय लष्कराची ताकद ही नक्कीच वाढली आहे आणि याचमुळं चीन थेट हल्ला करण्याचा विचार करण्याच्या आधी कमीत कमी चार वेळा तरी विचार करेल. पण चीननं हेरगिरी करून नवा कट रचल्याचं समोर आलंय. चीनची नवीन कूटनीती समोर आली आहे आणि हेच खरं तर धक्कादायक आहे. Prashant Bagh, news eighteen Lokmat, Nashik.
चीनची जी रणनीती आहे ना ती मैदानात तरी फसले. गलवानसारखं आता त्यांना घुसखोरी करता येणार नाही हे लक्षात आलंय आणि म्हणूनच hybrid warfare या पद्धतीचं युद्ध चीननं सुरू केलंय. हे hybrid warfare म्हणजे नेमकं काय, या माध्यमातून कसा डाटा गोळा केला जातो आणि त्याचं ॲनालिसिस करून त्यातून काय नेमका निष्कर्ष काढला जातो, कसा निष्कर्ष काढला जातो यावर एक नजर टाकूयात. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीनं या hybrid वॉरफेअरमध्ये पुढाकार घेतलाय. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये hybrid वॉरफेअरसाठी चीननं एक खास रणनीती तयार केली. कर्नल कियाओंग लियांग हे याचे मास्टरमाइंड मानले जातात, तर कर्नल वॉंग शियांग सुई यांचा या प्रमुख नेत्यांचा यात समावेश आहे. या hybrid वॉरफेअरच्या मागची जी डोकी आहेत किंवा कल्पना आहेत ती या दोघांची. विरोधी देशांमध्ये सामाजिक द्वेष वाढवणं, आर्थिक विकासामध्ये अडथळे निर्माण करणं असे कुटील आणि घाणेरडे डाव या दोघांच्या डोक्यातून तयार होतात आणि त्याची अंमलबजावणी केली जाते. आर्थिक विकासात अडथळा निर्माण करणं, संस्थात्मक प्रणालीला धोका पोहोचवणं एवढंच नाही तर त्या देशातल्या सर्व प्रकारच्या सर्वपक्षीय राजकीय नेत्यांची बदनामी करणं आणि ती बदनामी करण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरणं हे सुद्धा या hybrid वॉरफेअरच्या रणनीतीचा एक भाग आहे. नेत्यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं आणि ही अशी प्रश्न उपस्थित करण्यासाठी समाजातल्या वेगवेगळ्या लोकांना पुढे करणं, दुसऱ्या देशाचं मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणं हा या hybrid वॉरफेअरच्या नीतीमागचा मुख्य गाभा आहे. खरं तर अनेक देशांकडून अशा प्रकारची hybrid warfare नीती वापरली जाते, पण चीन त्यातही अतिशय खालच्या पातळीवर झेपावलाय. पण यात गंमत आणखीन पुढे आहे. चीन फक्त देशातल्या बड्या राजकीय नेत्यांची हेरगिरी करून थांबलेलं नाही, तर चीनला या बड्या राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांची सुद्धा हेरगिरी करण्यात रस आहे. या पाठीमागचं नेमकं कारण काय असेल? नातेवाईकांवर नजर ठेवून या चीनला नेमकं काय मिळणार आणि चीनचे हेर या नातेवाईकांकडनं शोधतात काय? नीट पाहिल्यावर लक्षात येईल की चीन किती खालच्या पातळीवर घसरलाय.
चीनच्या हेरगिरीचा जो डाटा आत्तापर्यंत उपलब्ध झालाय किंवा काय हेरगिरी करतोय ते उपलब्ध झालंय, त्यानुसार भारतातल्या सातशे पेक्षा जास्त प्रमुख नेत्यांवर चीनचा डोळा आहे. म्हणजे चीन या सगळ्यांचा माग काढतंय एक प्रकारे. चारशे साठ नेत्यांचे नातेवाईक चीनच्या या hybrid warfare च्या रडारवर आहेत. शंभर नेत्यांचे परिवार आहेत. एवढंच नाही तर लोकसभेतले आणि राज्यसभेतले तीनशे पन्नास खासदार आणि माजी खासदारांचा सुद्धा यात समावेश आहे. हे ते लोक आहेत जे ओपिनियन मेकर आहेत, समाजाचं मत घडवण्यात, मन बदलण्यात ज्यांचा समावेश असतो, असे हे सगळे आहेत. देशातल्या चाळीस राज्यांचे मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आहेत, तर सत्तर महापौर आणि उपमहापौरांचा सुद्धा यात समावेश आहे. अर्थातच यात देशातल्या प्रमुख महानगरांचा यात समावेश असणार आणि देशाची आर्थिक राजधानी सुद्धा यात असणार, हे कोणाला वेगळं सांगण्याची गरज नाही. नेत्यांची हेरगिरी करून झाली, त्यांच्या नातेवाईकांची हेरगिरी करून झाली, वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या महापौरांची आणि मुख्यमंत्र्यांची हेरगिरी करून झाली, पण एवढं करून सुद्धा चीनच्या हाती फारसं काही लागलं नाही. आणि म्हणूनच आता चीननं आपली पातळी सोडली आहे. अतिशय हीन अशा पातळीवर जाऊन चीन पोहोचलाय. चीन नेमका काय करतोय आपण पाहूयात. दहा हजार पेक्षा जास्त लोकांची हेरगिरी चीन करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह पाच माजी पंतप्रधानांची नावं सुद्धा यात आहेत. देशातल्या चोवीस मुख्यमंत्र्यांचाही यात समावेश आहे. सोळा माजी मुख्यमंत्री सुद्धा चीनच्या रडारवर आहेत. आणि या सगळ्यातून चीनला साधायचंय तो वेगवेगळ्या प्रकारचा डाटा चीनला गोळा करायचा आहे आणि हा डाटा त्याचं अनालिसिस करून चीनला हे करायचंय की ज्यातून भारतामध्ये दुही पसरेल. पण यामध्ये चीनची रणनीती नेमकी काय आहे? अशी कोणती कंपनी आहे की या हेरगिरीमध्ये चीन चीनी सरकारला किंवा चीनच्या लष्करी नेत्यांना किंवा चीनच्या गुप्तचर यंत्रणांना ती सर्वतोपरी मदत करते? तर ती कंपनी आहे झेन्युआ. ही झेन्युआ कंपनी भारतावर वॉच ठेवण्याचं काम करते. कशी करते हे काम तेही जाणून घेऊयात. झेन्युआनं एकमेकांशी संबंधित माहिती बऱ्याच काळापासून जमा करायला सुरुवात केली. मग यात अनेक व्यक्ती, संस्था, त्यांचे परस्पर संबंध, नातेसंबंध, ते कशा प्रकारे वागतात, कोणाला भेटतात, ते सोशल मीडियावर कशा प्रकाराने व्यक्त होतात, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही आम्ही काय विचार करतो किंवा काय विचार करू शकतो याची तपासणी झेन्युआ कंपनीच्या माध्यमातून चीन सरकार करत आहे. या सगळ्याचा एक विशेष असा डेटाबेस तयार केला जातोय. लक्ष्य केलेल्या व्यक्तींची सर्व प्रकारची माहिती एकत्रित केली जाते. टार्गेटवर असलेल्या व्यक्तींचा मानसिक कल तपासला जातोय. कुठल्या प्रकारच्या अडचणींमध्ये, संकटांमध्ये किंवा प्रश्नांमध्ये तुम्ही आम्ही कशा पद्धतीनं विचार करतो आणि मार्ग काढतो हे देखील ही झेन्युआ कंपनी शोधून काढण्याचा प्रयत्न करते. पोस्टवरच्या लाईक्सवर लक्ष आहे, डिसलाईक्सवर लक्ष आहे, संबंधित व्यक्तीचं भौगोलिक स्थान, त्यांची हालचाल हे सगळं पाहिलं जात आहे. इतक्या बारकाईनं विचार करून सुद्धा या झेन्युआ कंपनीच्या हाती फारसं काही लागलेलं नाही ना भारतातला कोणी या झेन्युआ कंपनीच्या षडयंत्राला बळी ठरलंय किंवा शिकार झालाय. भारतीय सैन्य हे सगळं सुरू असलं तरी भारतीय सैन्य सुद्धा सज्ज आहे. कल्पना आहे भारतीय गुप्तचर यंत्रणांना की चीन कशा पद्धतीनं भारतात हेरगिरी करू पाहत आहे, कशा पद्धतीनं काही गोष्टी घडवू पाहत आहे भारतात. पण या सगळ्याची जाणीव असल्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभागृहात बोलताना सर्व राजकीय पक्षांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि देशवासियांना आपल्या सैन्याच्या प्रती अधिक कृतज्ञता व्यक्त करण्याचं, त्यांना अधिकाधिक पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. आपला संपूर्ण देश भारतीय सैन्याच्या पाठीमागे एक मुखानं, एक दिलानं उभा असल्याची जाणीव पुन्हा एकदा सगळ्यांनी अधोरेखित केली.
भारत चीन सीमारेषेवर तणाव वाढतच चाललाय. लडाखमध्ये भारतानं चीनला मागे सारलं तरी चीनची खुमखुमी काही गेलेली नाही. भारतीय सैन्यही सज्ज आहे. लष्करी साहित्यासह जवानही आपलं कर्तव्य बजावण्याकरता तत्पर आहेत. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जवानांसाठी खूप मोठा संदेश दिलाय. मोदी यांनी संपूर्ण देश जवानांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्याचं स्पष्ट केलंय.
आज जब हमारी सेना के वीर जवान सीमा पर डटे हुए हैं, बड़ी हिम्मत के साथ, जज्बे के साथ, बुलंद हौसलों के साथ दुर्गम पहाड़ियों में डटे हुए हैं और कुछ समय के बाद बर्फ वर्षा भी शुरू होगी।
जिस विश्वास के साथ वो खड़े हैं, मातृभूमि की रक्षा के लिए डटे हुए हैं, ये सदन भी, सदन के सभी सदस्य एक स्वर से, एक भाव से, एक भावना से, एक संकल्प से वो संदेश देंगे, सेना के जवानों के पीछे देश खड़ा है, संसद और संसद सदस्यों के माध्यम से खड़ा है, पूरा सदन एक स्वर से देश के वीर जवानों के पीछे खड़ा है। ये बहुत ही मजबूत संदेश भी ये सदन देगा।
भारतानं चीनच्या ताब्यातील अनेक महत्त्वाची ठिकाणं आपल्या ताब्यात घेतली आहेत. त्यामुळे चीन काही गप्प बसण्याची शक्यता नाही. त्यातच काही दिवसांनी हिवाळाही सुरू होतोय. अशा वेळी सीमेवर संरक्षण करणं कठीण होतं. मात्र अशा अवस्थेतही भारतीय सैन्य मागे हटणार नाही.
स्वाभाविक रूप से हम सब जवानों के पीछे हैं।
प्रधानमंत्री ने सही बात कहा है, पूरे देश के जनता का समर्थन एल ओ सी पे जो भी हमारे मुस्तैद जवान हैं उनके साथ है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत सैन्याच्या पाठी देशातील जनता उभी राहील असं सांगितल्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी त्याला पाठिंबा दिलाय. त्यातच चीननं केलेल्या हेरगिरीबाबतही दक्ष राहावं लागणार आहे.
Seen the reports, it's a very interesting story. We'll have to see what purposes it's put to and how it's used. I think the fact that they're looking after uh, the um, details of ten thousand Indians shows that it's not a small thing. It's a fairly heavy, deep data mining operation. We'll have to see.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाहनाला शिवसेनेनंही पाठिंबा दर्शवलाय. संपूर्ण देश जवानांच्या सोबत असल्याच्या भावना शिवसेनेनं व्यक्त केल्या आहेत.
देश हमेशा जवानों के साथ रहा है, चाहे केंद्र में सरकार किसी भी पार्टी की हो। ये जो जज्बा है उसके लिए राजनीतिक पार्टी या सरकार की ज़रूरत नहीं होती, वो हमारे देश की करोड़ों जनता के मन में हमेशा से बसा है। तो आज जो संकट है, लद्दाख हो, अरुणाचल प्रदेश के सीमा पर हो, चीन का संकट, तो पूरा देश, देश की जनता हमारे जवानों के साथ खड़ा है, खड़ी है और रहेगी, हमेशा रही है।
भारत चीन सीमारेषेवर चीनची सुरू असलेली घुसखोरी आणि आता भारतीय नेत्यांच्या केलेल्या हेरगिरीबाबत चीन विरोधात संताप व्यक्त होतोय. त्यामुळे चीनला धडा शिकवताना जनता भारतीय सैन्याच्या पाठी उभी राहील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
प्रधानमंत्री जी ने बोला है कि जो हमारी सभी डिफेंस के जो हमारी सब आर्मी है उनके साथ हम खड़े हैं, क्योंकि चाइना का गड़बड़ कर रहा है और चाइना को सबक सिखाने के लिए हमें मतलब नौजवानों के जवानों के साथ खड़ा रहने की आवश्यकता है। सारा देश उनके साथ है, प्रधानमंत्री और हम सब, हमारी जो सभी लोकसभा, राज्यसभा और पूरा देश उनके साथ है, ऐसा जो उन्होंने बताया है। ये बात उन, उन्होंने बताई, उसका हम सपोर्ट करते हैं।
चीनला जशास तसं उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य सज्ज आहे. मात्र त्याचबरोबर जनताही त्यांच्या पाठीशी आहे. त्यातच पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनाला सगळ्या पक्षांनी पाठिंबाही दिलाय.
पूरा देश एक आवाज़ में खड़ा हुआ है। राष्ट्र की सुरक्षा का जहाँ तक सवाल है, राष्ट्र के सम्मान का जहाँ तक सवाल है, हमारे जो सेना है उनके जुनून और जज्बे का, देश की सुरक्षा और देश के लोगों की सुरक्षा के प्रति जो जुनून और जज्बा है उसका जहाँ तक सवाल है, सब पूरा देश एकजुट है, तो संसद भी एकजुट ही है।
एकूणच काय तर शत्रू चीन असो की अन्य कोणी, भारतभूमीच्या रक्षणाकरता संपूर्ण देश सज्ज आहे असाच संदेश देण्यात आलाय. Bureau report, news eighteen Lokmat.
त्यामुळे चीनला काहीही वाटलं तरी भारताला हरवणं हे सोपं नाही. जगातल्या सर्वात जबरदस्त असलेल्या सामरिक ताकदीनं सुद्धा भारताच्या लोकशाहीसमोर आणि देशातल्या सव्वाशे कोटी लोकांच्या एकतेसमोर गुडघे टेकलेत. त्यामुळे चीनला सुद्धा पुढच्या काही काळात आपल्यासमोर गुडघे टेकवावेच लागतील. त्याने किती हेरगिरी केली किंवा मैदानात किती मुजोरी केली तरी सुद्धा. या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News eighteen Lokmat.